हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर बाहेर खूप मस्त पाऊस पडतोय आणि खूप दिवसांनी पाऊस पडतोय. आठ दहा दिवस ना पाऊस अजिबात नव्हता. तर पावसाचा आवाज तुम्हाला येत असेल, त्याच्यामुळे मी थोडं जोरात बोलते. आणि कालपासून पाऊस येतोय आणि वातावरण पूर्ण थंडगार असं झालंय. नाहीतर आठ दहा दिवस ना पाऊस अजिबात नव्हता. अगदी उन्हाळ्यासारखं कडकडीत ऊन पडत होतं आणि खूप गरम होत होतं. पाऊस आला आला म्हटलं की पावसाला असा जोर येतोय आणि जोरात पाऊस पडतोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण आवाज येत असेल पावसाचा. पण काय पण म्हणा, आज लय भारी वाटतंय, कारण एकदम वा-, पावसाने वातावरण थंडगार करून टाकलंय. आणि आताची जी वेळ आहे ना तर ती दुपारची आहे, म्हणजे तीन वाजलेत. मला वाटते तीन वाजून, अ, गेले असतील. एक सात मी ना लाडू बनवणार आहे, ते पण बुंदीचे लाडू करणार आहे. त्याची सगळी मी तयारी करून ठेवले, म्हणजे पीठ वगैरे बेसन आहे ना तर ते चाळून वगैरे ठेवले. मी किती पीठ घेतलंय, काय केलंय आणि त्या बुंदीच्या लाडवाची जी रेसिपी आहे ना ती सगळी तुमच्याबरोबर मी शेअर करणार. पण मी लाडू का बनवते आहे ते मी तुम्हाला अजून सांगितलेलं नाहीये. पाऊस पडतोय म्हणून मी लाडू बनवत नाहीये, पण त्याच्या पाठीमागचं वेगळं कारण आहे. मी लाडू बुंदीचे लाडू मी अचानक का बनवायला घेतले तर ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच की, अ, मी लाडू अचानक का बनवायला घेतले आणि बुंदीचे लाडू. तर, अ, चला, तुम्हाला तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही सांगणारच आहे. मी लाडू का बनवते आहे, कशासाठी मी लाडू बनवले ते तुम्हाला दिसणार आहे सांगण्यापेक्षा, आणि तेव्हा मी सगळ्या काही गोष्टी क्लिअर करेनच. पण मी आज तुम्हाला बुंदीच्या लाडूची रेसिपी दा-, दाखवते. आणि आता मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली तर दिवाळी पण लवकरच येते, तर तुम्हाला ती रेसिपी पण लवकर भेटेल. बुंदीच्या लाडूची अगदी सोपी आहे. तर सगळी काही तयारी केली आहे मी. तर चला आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तीन वाजून गेलेले आहेत. कसं कसं बनवायचं, काय बनवायचं ते पूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगेन. आणि लाडू का बनवते तर ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच. अगदी मी दाखवणारच आहे मी लाडू कशासाठी बनवले, का बनवले ते. तर चला सुरुवात करूया, कारण आता मी जोरात जास्त बोलायला लागले की पाऊस पण एकदम जोरात येतोय आणि तुम्हाला कदाचित माझा आवाज क्लिअर येत नसेल, म्हणून आपण आता लाडूच बनवायला सुरुवात करूया. तर चला,
आता बुंदीचे लाडू बनवण्यासाठी मी इकडे अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित चाळून घेतले. चाळून घेतलं ना की मग बॅटर बनवायला पण सोपं जातं आणि गुठळ्या होत नाहीत, हलकं होतं ना पीठ चाळल्यामुळे, म्हणून आपल्याला चाळून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, कारण आप गोड पदार्थ बनवतोय म्हणून. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बुंदीचं जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर मग बॅटर जे आहे ते पातळ होण्याची शक्यता असते.
म्हणून आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं आणि बॅटर तयार करायचं आहे. आता आपल्याला हे बॅटर बुंदीच्या बुंदी पाडण्यासाठी कसं हवं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता अजून आपल्याला पाणी लागणारच आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे बॅटर तयार झालेलं आहे. तर बॅटर आपल्याला असं हवं, जेव्हा तुम्ही बटाटे वडे बनवताना तर वडे तळण्यासाठी जर जसं बॅटर पाहिजे ना तर त्याचप्रमाणे तुम्हाला बॅटर तयार करायचं आहे. आणि असं चमच्याने एकदा असं ओतून बघायचं आणि अशी खाली धार व्यवस्थित लागली पाहिजे आणि घट्टसर असलं पाहिजे, जास्तही घट्ट नको, पातळ नको. आणि असं बघायचं चमचा कोट होतोय का, जर चमचा कोट झाला तर समजायचं तुमचं बॅटर एकदम परफेक्ट आहे बुंदी पाडण्यासाठी. आता दुसरी ट्रिक म्हणजे हा बुंदीचा झारा मार्केटमध्ये मिळतो, तुमच्या आवडीने लहान मोठ्या साईजचा घ्या. आणि आता तो झारा घ्यायचा आणि तेलात बुंदी पाडण्याऐवजी खालीच आपल्याला बुंदी पडते की नाही व्यवस्थित ते टेस्ट करायचं आहे. तर ही ट्रिक आजमावायची आणि असे बुंदीच्या झाऱ्यामध्ये पीठ ओतायचं जे बॅटर आहे ते बुंदीचं, आणि बुंदी व्यवस्थित पडते की नाही ते चेक करायचं. जर बुंदी पडत नसेल, जास्त घट्ट असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालून ॲडजस्ट करू शकता किंवा मग जर पातळ झालं असेल तर तुम्हाला बेसन पीठ घालावं लागेल. तर इथे तरी बुंदी एकदम परफेक्ट पडते. तर आता इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले. तेल आपलं चांगलंच गरम हवं, एकदम गरम पाहिजे, अजिबात थंड नको, कोमट नको. तसं जर असेल ना तर तुमची बुंदी जी आहे ती चपटी होईल, गोल आकार होणार नाही आणि तेलसुद्धा शोषून घेईल. आता तेल गरम झाले की नाही ते कसं ओळखायचं, तर थोडंसं मी पीठ घातलं तेलामध्ये, लगेच ते वर आलं आणि गोल बुंदीचा आकार त्याने पकडला. तर आता तेलसुद्धा तयार आहे. तर चला बुंदी करूया. बुंदी करताना झारा आहे तो तेलावरती व्यवस्थित पकडायचा, सरळ रेषेत पकडायचा आणि मध्यभागी पकडायचा आणि मगच पीठ ओतायचं. बुंदी जी आहे ती आपोआप पडली जाते, पण तरीसुद्धा चमच्याच्या साहाय्याने असं टॅप टॅप करायचं किंवा मग झाऱ्यामध्ये असं गोल गोल असं फिरवत राहायचं, त्यानेसुद्धा बुंदी जी आहे ती व्यवस्थित पडते आणि गोल आकारात पडते बुंदी. जर तुमचं तेल चांगलं गरम असेल ना तर लगेच बुंदी जी आहे ती गोल आकार पकडते आणि जर तेल कोमट असेल, थंड असेल, व्यवस्थित जर गरम झालेलं नसेल तर ती बुंदी जी आहे ती चपटी होईल किंवा मग तिच्या गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. आता हा झारा एकदा बुंदी पाडली की लगेच धुयाचा, पुसून ठेवायचा किंवा मग ओल्या फडक्याने पुसून घ्यायचा. हे असंच करावं लागतं, नाहीतर मग दुसऱ्या बॅचला बुंदी तुमची व्यवस्थित येणार नाही. आता ही बुंदी फ्राय करून झाली. आपल्याला लाडू बनवताना बुंदी अजिबात कडक बनवायची नाही, तर ती सॉफ्टच ठेवायची आहे. आता ही दुसरी बॅच मी करत आहे. तर सेम प्रोसेसनं आपल्याला सगळी बुंदी बनवून घ्यायची आहे आणि आता मी सुद्धा सेम प्रोसेसनं सगळी बुंदी बनवून घेणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला पहिल्यांदा जी बुंदी बनवली ती दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी गोल गोल मटोल बुंदीचे दाणे जे आहेत ते तयार झालेत आणि सगळी मी बुंदी बनवूनसुद्धा घेतली म्हणजे येल्लो कलरमध्ये. आणि इकडे थोडंसं पीठ वाचवलेलं आहे, एक वाटीभर कलरची बुंदी मला बनवायची आहे म्हणून, तर त्याच्यासाठी मी चिमूटभर ऑरेंज कलर घातला आणि अगदीच थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं नाहीतर पीठ पातळ होईल. आणि हे फक्त मिक्स करून घ्यायचं. आता एक वाटीभर बुंदी होईल एवढंच मी इकडे पीठ ठेवलेलं आहे कलरमध्ये. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडतंय तर तुम्ही करा, नसेल आवडत तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. एकाच कलरमध्ये तुम्ही करू शकता. आता जशी आपण पिवळी बुंदी केली त्याचप्रमाणे ही सुद्धा बुंदी आपल्याला करून घ्यायची. तर ही सुद्धा बुंदी खूप छान पडते, तुम्ही बघताय एकदम गोल गोल झालेली आहे. तर याच प्रकारे मी आता सगळी बुंदी बनवून घेणार. तर इथे बघा पिवळी बुंदीसुद्धा मस्त तयार झालेली आहे, त्याचबरोबर ऑरेंज कलरची बुंदीसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बनवायचं आहे तो म्हणजे याच्यासाठी पाक. तर पाक बनवण्यासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, कारण मी अर्धा किलो बेसनचं पीठ घेतलेलं. जर अर्धा किलो बेसन पीठ असेल तर अर्धा किलो साखर घ्यायची आहे समप्रमाणामध्ये. जर तुम्ही वाटीनं मोजलं असेल, जर वाटी चार वाटी पीठ असेल तर चार वाटी साखर घ्यायची. आता एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये मी साखर घालून घेतली, त्याच्यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे हाय ठेवली तरी चालेल, कारण पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे.
आत्ताच पाक ठेवला, तुम्ही बघितलंच की पाक आत्ता मी ठेवला ते. तर आत्ता उकळी यायला लागली पाकाला, पूर्ण पाकातली साखर विरघळली ना, चांगली खळखळून उकळी आली की मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर इथे चहा पण ठेवला आहे, साडेचार वाजलेत. मगाशी मी तुमच्याशी बोलले तेव्हा सव्वा तीन झाले होते, तेव्हा लगेच सुरुवात केली. आता साडेचार झाले. चहा वगैरे म्हटलं चहा ठेवावा, पाक पण बनतोय कारण पाक बनायला थोडासा टाईम लागतो. तर आता पाकाला उकळी आली, पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते.
आता पाकाला चांगली उकळी आली, थोडासा पाक हे झाला की मग आपल्याला याच्यात दोन ते तीन चमचे दूध घालून घ्यायचं. दूध घातलं की मिक्स करायचं, त्याने काय होईल, जी साखरेतली घाण असेल, मळी असेल ती साईडला येते आणि आपला पाक मग पांढरा शुभ्र बनतो. तर तुम्ही बघू शकता साखरेतली मळी सगळी एका साईडला आले. तर आपल्याला गाळणीनं अशी काढून घ्यायची. आता मी सगळी मळी जी आहे ती सगळी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता पाक नुस एकदम पांढरा शुभ्र झाला आहे. आता याच्यामध्ये दोन चार थेंब आपल्याला लिंबाचे घालायचे आहेत रसाचे. असं केलं ना तर क्रिस्टलाइज होत नाही साखर आणि लाडू पांढरे दिसत नाहीत किंवा त्याच्यावर साखर जमा होत नाही. आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे एक तारी. आता एक तारी पाक झाला आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर दोन बोटांमध्ये असा पाक घ्यायचा, तार तयार झाली की समजायचं आपला पाक रेडी आहे. तर आता पाक तयार झाला की मी दोन चमचे वेलची पावडर घातली आणि पिस्त्याचे थोडेफार काप घालायचे, मगज बी घातलेलं आहे आणि मनुके घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घाला, मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला बुंदी ओतायची आहे. गॅस बंद करून टाकायचा, गॅस चालू ठेवायची काहीच गरज नाही.
आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं बुंदी पाकामध्ये आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे झाकण आपल्याला अर्धा ते पाऊण तास ठेवायचं आहे. जास्त वेळ थोडंसं ठेवलं तरी काही हरकत नाही. त्याच्यामुळे काय होईल, बुंदी चांगली मुरते. तर तुम्ही बघू शकता अर्ध्या तासापेक्षा सुद्धा जास्त वेळ झालेला आहे. खूप छान बुंदी मुरली. पा पाक जो आहे तो बुंदीने चांगला शोषून घेतला आहे आणि एकदम बुंदी जी आहे ती रसदार बनली. आता आपण याचे लाडू वळणार आहोत. जर मी लगेच लाडू वळले असते आणि बनवले असते तर ना ती जी बुंदी आहे ती रा पाकामध्ये चांगली भिजली नसती आणि लाडू व्यवस्थित लागले नसते. असं ठेवलं ना तर बुंदीसुद्धा चांगली मुरते, पाक बुंदीमध्ये चांगला मुरला जातो आणि लाडूसुद्धा खूप छान टेस्टी लागतात. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाडूला आकार द्या, छोटा मोठा मीडियम जसा हवा तसा. आता मी याच पद्धतीने सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर इथे मी सगळे लाडू बनवून घेतले. हे बुंदीचे लाडू बनवायला ना अगदी सोपे आहेत. एक तर बुंदी बनवताना तुम्ही तुमचं बॅटर व्यवस्थित बनवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाक. या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितलेल्या आहेत आणि टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. अगदी सोप्या भाषेत सांगितलेलं आहे, जास्त काही अवघड करून सांगितलेलं नाही. तुम्ही सगळं फॉलो करून व्यवस्थित जर बनवलं तर तुमचेसुद्धा लाडू नक्कीच छान होतील. तुम्हाला कसे वाटले लाडू, गोल गोल मटोल बुंदीचे लाडू, मला नक्की सांगा. लाईक करा चॅनल व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि लाडू कसे झाले ते सुद्धा सांगायला विसरू नका. हे लाडू का बनवले ते उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. Bye bye.